फूक.
तर आपण आता बनवणार आहे भैयूच्या स्कूलसाठी राखी. तर भैयूला म्हणूया कोण सिलेक्ट करतो तो फ्लावर बघा. भैयू कर button select colour,
हम्म. नाही भैयू, फिक्का आहे तो, डार्क कलर कर.
डार्क कलर कर.
हम्म. त्याची आणि माझी चॉईस सारखीच आहे.
हा हे बघा, हे रेड
हम्म.
नाही नाही नाही.
सिलेक्ट केला.
हम्म.
हे काय हे काय हे
हम्म, रेड का?
रेड का?
हा, रेड पण चांगला दिसते.
हे बघ, सर्वात आहे ना उठून हाच दिसतोय.
हम्म.
मला तरी हाच आवडला. हे फ्लावर इतके छान नाही दिसत आहेत, याच्या समोर हे फिक्के पडत आहेत, म्हणून हेच सुंदर दिसतंय. ओके,
पाय तुम्ही.
तर आता आपण धागा घेऊ. हे बघा,
तसं नाही दिदू, त्याला असं डायरेक्टली नाही घालता येणार नाही ना.
नाही ना, जरा सुई टाकायला लागेल ना,
हा, स- बारीक धागा घ्यायचा असते. बारीक धागा घेतल्यानंतर आपल्याला ते घालता येईल ना सुईमध्ये.
मग याला बारीक धागा घालून दे ना मला.
हा, आणि तुम्ही सुई आहे की नाही खूप जाडी आणली असं तुम्हाला वाटत नाही का? आता हे बघा, हे ही किती छिद्र बघायचं किती छोटं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला छोटी सुई लागल ना जायला.
जाते त्यातून नॉर्मली,
ये इकडे.
जाते त्यातून इझिली.
जाते का पूर्ण गेली का? ठीक आहे, ये ये इकडे.
फक्त आहे ना चेंज करावंच लागतं, कारण की आहे ना ते डायमंड्स खूप छोटे छोटे आहेत ना, म्हणून आहे ना ते डायमंड्ससाठी चेंज करावंच लागतं.
ये. हा, मग मी तेच म्हणत आहे तुला.
जर सगळे डायमंड जात असेल तर ठीक. नाही, खूप मोठी होते, छोटीच पाहिजे.
हम्म.
ओ नो, रे, हे बघा, आपल्याला छोटे सुई सिलेक्ट करा. जे मोठे डायमंड्स आहेत त्याच्यातून जाईल, बट जे छोटे आहेत ना ते डायमंड्स तुटेल. जे असे नाजूक नाजूक आहेत ते. हे बघा.
तर मी म्हणत होती,
तर आपल्याला घरी राखी <clears throat> राखी बनवत आहे ना, तर आपल्याला ही हे डायमंड्स आहेत, <clears throat> diamonds मोती आहे याच्यामध्ये.
त्याच्यामधून आपण हे डायमंड सिलेक्ट सिलेक्ट केले.
हा, ते डायमंड सिलेक्ट केलेलं आहे आपण. तर आपल्याला याच्यामध्ये ते डायमंड मोती छोटा असल्यामुळं आपल्याला बारीक सुईने वळावं लागणार आहे.
भैयू जा बारीक सुई घेऊन ये.
बारीक ठीक आहे, <clears throat> मी देते तुला आणून.
हो चालेल. कसं झालं, जाळा धागा झालेला आहेत ना हे, म्हणून हे जाळा धागा झालेला आहे ना. असं आपण ट्राय केलं होतं पण असं जात नाही, म्हणून आपल्याला सुईच हवी आहे. म्हणून आता आपण सुई घेऊन येऊ. आणि हे मोठ्या सुईमध्ये ना जात नाहीये. हे बघा, हे सुद्धा मी तुम्हाला डायमंड घालून दाखवते. बघा इथेच अटकले आहेत, जातच नाही आहेत खाली. म्हणून मम्मी बारीक सुई आणायला गेली आहे. आपण त्याच्यामध्ये दुसरे डायमंड सिलेक्ट करून ठेवू. हे बघा, आपण म्हणजे असं कोणते चांगले वाटेल हे आपण इमॅजिन करत आहोत. बघा, असे दोन गोल्डन डायमंड्स घेतले मी. त्याच्यामध्ये असे असे दोन मोती पाहिजेत मला. मला दोन मोती सापडले बघा. या याला मी साईडला ठेवतीये. हे मोती आहे ना असं शांततेने राहतच नाही. हे बघ, अजून हे येल्लो कलरचे दोन मोती काढलेत आपण. आणि असे माझ्याकडे दोन, हे बघा, हे असे दोन मोठे मोठे मोती आहेत माझ्याकडे. भैयू तसं करू नये. हे बघा, मला जे छान वाटतंय ते मी सगळं साईडने काढून ठेवतीये या राखीमध्ये. तसे आता समजा आपण याचं आहे ना सेंटरचं जे शायनिंगचं घेतलंय, म्हणजे डायमंडचं घेतलंय ना, म्हणून सर्व आता मला शायनिंगचंच घ्यावं लागेल.
तू त्याच्यामध्ये कशाला टाकलं ते? मोठी जे सुई आहे ना, त्याच्यामधून जातच नाही, तुझे डायमंड तुटून जातील.
नाही, मी ते शांत राहत ना, म्हणजे इकडे तिकडे पडत,
आणि तसं हे हातानेही केलं तर चालते, पण आपल्याला भरपूर वेळ लागेल ना.
पण ते जात नाही. हे बघ, हे सुई ठेवून दे.
हां, कट कर इथे, इथे कट कर ना.
तिथेच थांब, करते मी.
राहू दे. आता आपल्याला हे कसं घ्यायचं आहे माहिती आहे का? हे बघ, हे
याच्यामध्ये करायचं लागेल ना आपल्याला.
असा धागा घ्यायचा. हे बघ.
मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की आपल्याला दोन दोन डायमंड पाहिजे.
हां.
एक डायमंडने आपलं काही होणार नाही आहे.
डायमंड पाहिजे आपल्याला. आपल्या एका डायमंडनी काहीच होणार नाहीये. तर मी सगळे जे चमकणाऱ्या वस्तू आहेत ना ते मी काढलेले आहे.
हे हे मी तुला टाकून दिला. आता बघ तुला आता कसं करायचं आणि कशी ओळायची, तर तू तुझ्या हिशोबाने बघ.
ठीक आहे. म्हणजे मला अशा प्रकारे मला काढून दिलेलं आहे.
हीटरची ऑर्डर आली बघ मला.
तिचे तीन तिघे जण लाईव्ह आहे आणि दोन लाईक आले तिला.
बरोबर.
हे बघा. आणि आता फर्स्ट टाइम
फर्स्ट टाइम बनवत आहे का आता हे मोत्याची? याच्या अगोदर बनवली होती तू.
नाही, मी फर्स्ट मी बनवलेली आहे. तर आता मी आहे ना गोल्डन मला चार मोती बघायचे, अजून मला एक पाहिजे. जाऊ दे, ठीक आहे. हे गोल्डन आहे तर मग हे दोन पैकी एक आपल्याला हवं आहे. ठीक आहे, येलो बैठून गेले तर हे गोल्डन जाऊ दे. आता मला एक नवीन अजून एक डायमंड सापडला. हा बघा, पण हा एकच.
हा एकच डायमंड आहे. तर आपण काय करायचे पहिले, हे येलो
योलो.
येलो आपण घालू. हे बघा
हम्म.
मम्मी, आधीच मी राखी कधी बनवली नाही, अशी मोती किती टाकून.
आणि इकडे बघू दे. आण. ते स्कूलमध्ये देतेच कशाला काय माहित प्रोजेक्ट आणि गिजेक्ट बनवासाठी.
ते पण झालं, ते पण झालं का?
हो मग.
ऍक्च्युली मी माझी आहे ना खूप चांगली.
सगळं प्रोजेक्ट सर्व मम्मालाच बनवा लागते आणि प्रोजेक्ट देते बनवायला.
हो ना, छोट्या मुलांना काही येतं तरी का? तरी पण त्यांना राख्या गिख्या बनवायला सांगता.
हा, हे बघ, हे असं घालायचं याच्यात.
बरोबर. प्रिन्सिपलचा लिंक टाकलो.
हा, हे घे. हा, टाक. तिकडनं आहे ना, तिकडनं ते मनी गे निघाला नाही पाहिजे. हा.
हा, तर त्याला आपण अल्ला दिलेला आहे.
हा.
याच्यामध्ये आपण आहे ना एक
वर झाला बाबा, बरं.
तर बघू
हं.
आपण आता याच्यामध्ये गोल्डन टाकलाय. वाव, किती छान दिसतंय.
एवढं काठावर घ्यायचं नाही ते, नाही तर मग इकडून निघून जात असते. आणि इथे आहे ना, इथे अशी गाठ मारायची असते.
अच्छा,
हं.
तर आपण हे दुसरा येलो टाकू.
झाली ना? छान छान, खूप छान बनवत आहे ग दीदी तू राखी. खरंच मला तू बनवलेली राखी खूप आवडली. पहिली ते फुलाची तर खूपच आवडली. आता ही तुझी सुरुवात आहे, आता काय माहिती कशी बनवत तर.
अजून
आता सांगावं लागल तुला परत मला काय टाकायचं त्याच्यामध्ये.
हो, मला थोडं
तर ते नको टाकू, घाण मोती दिसते तो. चांगला मोती शाईन तो लाल रेड आहे ना.
हा शायनिंग नाही आहे थोडं. हा रेडचा पेअर पाहिजे ना, पण तिकडून रेड पाहिजे ना.
कोणता?
म्हणजे हा जर समजा मी रेड पेअर टाकला तर त्याच्या इकडच्या साईडने रेड नाही आहे, त्याला ग्रीन येतं.
त्याला नाही आहे का रेड? नाही का दुसरा?
मग असं वेगळे वेगळे मग
एवढेच आहेत का मोती? हे बघा आपल्याकडे.
हे पिंक कलरचे टाकू का? पिंक कलर छान वाटेल का?
हो, पिंक कलर.
हं.
रस्त्यावर
हा, चालेल चालेल, कॉन्ट्रास्ट छान दिसेल. रेड आणि ग्रीन आहे ना हे? वा, हे तर खूपच छान आहे. दोन तीन हेच असते ना तर खूप सुंदर दिसली असती ग राखी. बघ, हे क्रिस्टलचे मणी आहेत. कशामधले आहे हे?
ते क्रिस्टलचे मणी आहे ना, नेकलेस मधले,
आपण घरी सुद्धा बनवू शकतो. आपल्याकडे थोडे मोती डायमंड्स असतेतच कशाचे,
नेकलेसचे वगैरे
नेकलेसचे. अजून आम्ही याचे काढले, हे इयरिंग्स होते आमच्याकडे, त्याचे आम्ही मोती काढले, त्यांनी सुद्धा बनवता येते.
इयरिंग. हे बघा, हे बघ मम्मी, हे छान वाटते शायनेबल.
अ, हं.
हे दोन टाकू का?
टाक ना, ते पण टाक, ते चांगलं दिसते.
हे कुठे टाकू मग? असं दोन दोनची पॅर, इकून दोन आणि तिकून दोन असं का?
हम्म, चालते चालते. आता तू एक काम कर, तुला सेंटरला कोणता टाकायचा आहे?
सेंटरला हा ब्ल्यू म्हणते,
हा, ते टाकून दे ना मग आता. का तुझं म्हणणं आहे हे एकीकडनं रेड आणि एकीकडनं ग्रीन?
तसं पण चांगलं वाटते. पहिले हे दोन टाकते.
आधी हे असं बघ, हे कसं चांगलं वाटते. आधी हे असं रेड ग्रीन.
इथे नाही
हा हा, नाही, छान नाही दिसत ते. सारखं सारखं असलं तर चांगलं.
छान दिसत आणि ते रेडमध्ये रेड नाही वाटत.
ग्रीन पण नाही आहे याच्यात आणि ब्लॅक तर शुभ नसते त्याच्यामुळं.
नाही, खूप बारीक
हे काय ग्रीन? आणि तुझ्या हातात ग्रीन होता.
नाही, तोच ग्रीन टाकलाय मी.
हो का? अं, बरं ठीक आहे, तू काय कर, ते राहू दे.
आणि पिंक छान वाटेल का?
तू दुस पण त्याला पिंक नाही ना दुसरा?
पिंक आहे, पिंक खूप आहे माझ्याकडे.
आहे का?
खूप छान पिंक माझ्याकडे. हे बघ,
देऊ का शोधून?
नको नको, तू शोधून नको देऊ.
नको,
आहे हे नाही आहे का आपल्याकडे? नाही, हे आपल्याला चिटकवायचं आहे ना.
चिटकवायला लागतं तर.
हा, मला वाटतं हे तुझ्या ड्रेसला होतं, नेकला आहे ना.
हो असेल. आणि मला आहे ना ड्रेसची डिझाईन असली की आहे ना त्याचे डायमंड्स मी काढून ठेवते की राखीला कामी येतं.
हम्म.
याचे पण पेअर्स आहेत दोन.
हे तर काही कामीच नाही पडणार. तू एक काम कर, सिम्पल अँड सोबर कर, एकदम छान.
मला वाटते की हे पिंक टाकाव की नाही, बघ ना चांगलं वाटते की नाही तर.
ते नको, ते पिंक खूप जुने आणि खूप कसं वेगळेच वाटत आहेत ते.
हो ते बरोबर.
कसं आहे, तुला जर एकदम चांगली बनवायची आहे तर कसं आहे, एवढी मेहनत घेत आहे स्कूलमध्ये.
आणि आता हे मी टाकते, पहिलेच टाकलं.
तुला असं वाटत नाही का हा जो मनी आहे इकडे पाहिजे होता म्हणून? हो, इकडे पाहिजे होता हा मनी.
हो, आता काय करायचं
ते काढायचं असं आणि हा मनी इकडे टाक, म्हणजे इकडे येणं निघत निघणार नाही.
म्हणजे मग हे स्टार्टिंगला आणि ते असं ठीक आहे, चांगलं वाटतं.
हे अशी अशी.
संसादच.
तेच का?
तर चल पटपट बनव.
ओय,
एक काम करू का मी, देऊ का तुला ओळून दे आण.
हे बघ, स्टार्टिंगला हे कर, स्टार्टिंगला ते घे.
दोन मोती टाकले का तू याच्यात?
तसं नाही पाहिजे. हा जो गोल्डन आहे तो सेंटरला हवा आहे.
का बरं? किती ते सिम्पल सिम्पल दिसून जाईल ते गोल्डन. म्हणजे कसं आहे, वन बाय वन ला तर चांगलं दिसेल ना.
ते गोल्डन चार बघायचे ना, मग तीनच आहेत गोल्डन, म्हणून ते सेंटरला छान वाटतं.
गोल्डन पण तीन आहेत. तर मग एक काम करू ना, एक एकच टाकू, दोन टाकायचं कामच नाही. एक इकडनं आणि एक इकडनं, दोनच टाकायचे फक्त.
चालते. मग ते कशाला टाकते? हे घे आणि हा टाक.
हे आहेत का अजून?
हो, अजून एक पेअर. हा,
हं.
आता
आता दोन व्हाईट दे.
दोन व्हाईट
दोन व्हाईट,
आणि गोल्डन.
एक गोल्डन.
अजून एक.
अशा पद्धतीनं आपली ही राखी झालेली आहे तयार.
घालून पाय बरं.
<laughs> कोणी बनवली? मम्मानेच बनवली.
घालून तर पाय.
हा एक मिनिट लल्ला, एक मिनिट. नाही नाही नाही,
तर आपण असे गाठ पाडून घेऊ, जेणेकरून ते मोती निघणार नाही.
इथं इथे हा इथे गाठ पाडायची. एक मिनिट.
थांब ना थोडा, थांब थोडा.
वाव, खरंच ना, खरंच ना, खूप छान दिसत आहे ना.
हम्म.
सुंदर बनली ना खरंच.
हो,
टीचरला वाटेल ना भयू. ये इकडे.
वाव वाव,
थोडा हात पुढे कर भैयू. हम्म, सुंदर दिसतंय.
छान बनवली ना.
हम्म. वा, किती क्यूट दिसत आहे.
आता उद्या आपल्या भयूला हीच राखी बांधायची आहे आपण. हम्म, टीचरला सांगायचं भयू हा की हीच राखी टीचर मला बांधून द्या.
काय?
तुझ्या टीचर तुझ्या स्कूलमध्ये प्रोग्राम होईल ना रक्षाबंधन सेलिब्रेशन, तेव्हा मग टीचरला म्हणायचं की टीचर माझ्या मम्मानीच बनवलेली राखी मला बनवून द्या, मला घालून द्या म्हणा, अशी बांधून द्या म्हणा, अशी ही मस्तपैकी.
आणि घरी आल्यावर
हे घरी आल्यावर दीदी दुसरी बांधून, उद्या तर तुला बांधायचीच आहे, परवाच्या दिवशी टीचरलाही बांधायला लावशील राखी.
काढून जाऊ का?
हा, एक छोटीशी तुझ्या क्लासमधलीच मुलगी तुला राखी बांधेल ना.
अहं.
हो, बांधत असते. रक्षाबंधन सेलिब्रेशन असते ना
हं.
स्कूलमध्ये. आपण स्कूलमध्ये आपल्या फ्रेंडशिप डे साजरा करत नाही, त्याच्यामुळं आहे की नाही आपण रक्षाबंधन साजरा करतो, कारण फ्रेंडशिप डे हे आपला नाही आहे.
फ्रेंडशिप डे कोण साजरा करते?
हा, तर हा आपण साजरा करत नाही, आपण मराठी लोक आहोत. आता सर्व स्कूलमध्ये रक्षाबंधन हे हा सण साजरा केला जातो. स्कूलमधल्या मुली स्कूलमधल्याच मुलांना राखी बांधते आणि रक्षाबंधन साजरी करते. तर तशी उद्या तुझ्या स्कूलमध्ये रक्षाबंधन साजरी होणार आहे. हम्म?
हं. पण उद्या कोण नाही शाळा.
उद्या आपल्या घरच्या बहिणी आपल्याला राखी बांधतात, म्हणून उद्या छोट्या मुलांना सुट्टी आहे.
दीदी.
आणि मोठ्या मुलांना जावं लागतं शाळेत.
Thank you so much, thank you so much Rahul Chavan. तुम्ही बनवले, मी बनवलेली राखी तुम्हाला आवडली आणि तुम्ही छान कमेंट केल्या त्याच्याबद्दल thank you so much. अशी तुम्ही सर्वांनी नक्की ट्राय करा घरी बनवून आणि अशी खूप सुंदर सुंदर राख्या.
आता सध्या मार्केटला पण अशाच राख्या आहेत.
हो, पण आता मार्केटपेक्षा पण सुंदर आम्ही बनवलेली आहे.
हम्म, प्रत्येकाची आयडिया असते ते. अशा मी आता पण मार्केटमध्ये बघितल्या, अशातूनच राख्या बघितल्या. छान आहे, खरंच खूप छान झाली.
मामा दिमाता म्हणत.
चला तर आता आम्ही जेवण करतो. बाय. आता आमच्या सर्व घरच्या मेंबरला भूक लागलेली आहे. चला बाय.